मदत करण्याच्या बहाण्याने एटीएम अदलाबदली करून ज्येष्ठ नागरिकांची फसवणूक करणाऱ्या दोघांना केले गजाआड. बँकेमध्ये एटीएमद्वारे पैसे काढण्यासाठी जाणारे ज्येष्ठ नागरिकांकडील एटीएम कार्डची हातचलाखीने अदलाबदली करून त्यांचे बँक खात्यातून एटीएमद्वारे पैसे काढणाऱ्या आंतरराज्य गुन्हेगारांना गुन्हे शाखा कक्ष दोन पनवेलकडून अटक करण्यात आले असून त्यांच्याकडून सहा गुन्हे उघडकीस करण्यात आले आहेत. दिवसेंदिवस बँकेमध्ये एटीएममधून पैसे काढण्यासाठी जाणारे ज्येष्ठ नागरिक यांना सावध करून त्यांना पैसे काढण्यासाठी मदत करतो या बहाण्याने त्यांचे एटीएम कार्ड व पिन घेऊन हातचलाखीने त्यांना दुसरेच एटीएम कार्ड देऊन त्यांचे बँक खात्यातून पैसे काढून ज्येष्ठ नागरिकांची फसवणूक केल्याचे गुन्हे घडत असल्याने त्या पार्श्वभूमीवर नवी मुंबई पोलिसांनी तपास करत कामोठे पोलीस ठाण्याचे हद्दीमध्ये H D F C bank Kamothe या बँकेतील एटीएम मशीनमधून पैसे काढण्यासाठी गेलेल्या ज्येष्ठ नागरिकाला एका अनोळखी इसमाने मदत करतो या बहाण्याने त्यांचे जवळ जाऊन त्यांचेकडील एटीएम कार्ड व पिन नंबर घेऊन हातचलाखीने त्यांना दुसरे एटीएम कार्ड देऊन त्यांच्याकडून घेतलेल्या एटीएम कार्डने दुसऱ्या एच डी एफ सीच्या बँकेच्या एटीएम मशीनवरून एक लाख रुपये काढून फसवणूक केलेली पोलिसांनी तपास करून सीसीटीव्ही तपासून आरोपी सय्यद कमलुद्दीन खान व आरोपी मोहम्मद शाबन इलियास यांना ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्याकडील सहा गुन्हे उघडकीस आणण्यात आले आहे. Bureau report Kamothe, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.